मधून दहिवडी गावातून बोलतो.
सिन्नर तालुका, दहिवडी गाव.
हो हो हो.
हो, बोला ना.
सर, मागच्या वर्षापासून आपण KD Chaudhari Nashik fruit market ते आम्ही डाळिंबाची म्हणजे मार्केटिंग म्हणजे विक्री केली तिथे तुमच्या याला.
बर बर.
त्याच्या आधी आम्हाला काही कल्पना नव्हती. माझा जोडीदार संधान म्हणून सचिन संधान दहिवडीचाच आहे.
बर.
तुम्हाला काय आडवा द्यायचा का KD चौधरींचं मार्केट चालू म्हणे, त्यांचे व्हिडिओ मी पाहतो म्हणे, काय आपल्या तिथं माल घेऊन जायचंय म्हणे मागच्या वर्षी म्हणे.
हा. बर.
पण मग आम्हाला शंका आली का का असं आतापर्यंत कधी घडलं नाही बुवा, एवढे आडते राहतात म्हणलं कधी का एवढा शेतकऱ्यांचे विचार करणारे माणसं असू शकते का बुवा याच्यामध्ये, आम्हाला विश्वास बसना आधी.
बर.
मग नंतर नाही म्हणे, मग न्यायचंच म्हणे आपल्याला. मग आम्हाला थोडी शंका आली, माल देणार आपण, पैसे कसे भेटणार, कारण आमचे माल अजून थोडे कमी होते.
बर. बर.
मग कसं होतं काय होतं, काही ठिकाणी फसवणूक होती म्हणलं.
बर.
मग सुरुवातीला आमचा विश्वास बसला नाही, पण मग तो म्हणे नाही नाही. मग त्यांनी मला काही तुमचे व्हिडिओ युट्यूब दाखवले मार्केटिंग संदर्भात.
बर.
तुमचं इंदापूर त्यावेळेस चालू होईल नव्हतं होतं, पण पुण्याचं मार्केट आम्ही पाहिजे काय.
हो हो हो.
आणि नंतर मग ते म्हणे आपल्याला डायरेक्ट मालच घेऊन जायचं. म्हणलं काय अडचण नाही, जाऊ घेऊन.
बर.
पण मग काही जोडीदार होते, ते म्हणे नाही बा आम्हाला काही न्यायचं नाही म्हणे, अजून आम्हाला काय वाटत नाही म्हणे, असं होऊ शकत बुवा, असं काय फसवणूक होणार नाही होईल का काय असं वाटलं आम्हाला आधी.
बर.
म्हणजे मग आम्ही दोघांनी माल दोघांनी तोडला आणि फर्स्ट टाइम तुमच्या मार्केटला घेऊन गेलो नाशिकला.
नाशिक मार्केटला KD Chaudhari फ्रुटेक्सला. हा.
हो हो हो. आणि तिथं गेल्यानंतर आम्ही ते तुमची ग्रेडिंग मशीन वगैरे सगळं पाहिलं, CCTV कॅमेरे वगैरे सगळे, ग्रेडिंग व्यवस्थित व्हायची, वजन व्यवस्थित व्हायचं आणि एक फळ सुद्धा कुठं इकडे तिकडे गेलं नाही.
बर.
आणि आम्हाला ऑनलाईन सगळं ऑनलाईन वजन किती झालेले ते समजलं. आणि ते आपलं तुमचे भाव काय गेले काय नाही, एक नंबर किती गेला, दोन नंबर किती गेला, पूर्ण मोबाईल पट्ट्या आल्या आम्हाला. आणि आमचं पेमेंट सुद्धा ते म्हणजे 10 दिवसाच्या आत तुमचं जमा होईल त्याप्रमाणे पेमेंट सुद्धा आमचं 10 दिवसाच्या आत जमा झालं.
बर. बर.
म्हणजे आम्हाला विश्वासच बसत नव्हता का शेतकऱ्यांसाठी एखादा समजा एखाद्या आडतदार एवढी काळजी घेतील आणि एवढं सुविधा उपलब्ध करून देतील शेतकऱ्यांना.
हम्म.
म्हणजे आम्हाला आमचा सुद्धा विश्वास त्या सुरुवातीला बसला नाही.
बर.
पण मग तुमचे व्हिडिओ पाहिल्यामुळे आणि तेव्हापासून आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो.
हम्म.
तर आपले तुम्ही जे सांगितलं ना माल विरळून तोडा, पुढं काय दिशे म्हणजे भाव वाढणार आहे का कमी होणार आहे, तुमचा अंदाज तो परफेक्ट तुम्ही राहायचा तो.
हम्म.
मागच्या वर्षी आम्ही पूर्ण तुमच्या सल्ल्याना पूर्ण हार्वेस्टिंग तुमच्या सल्ल्यानंच म्हणजे तुमच्या पद्धतीनंच व्हिडिओ नुसारच आम्ही हार्वेस्टिंग केलं.
हम्म. मागच्या वर्षी सुद्धा?
हो, मागच्या वर्षी सुरुवात केली आम्ही तुमच्याकडे.
बर.
त्याच्या आधी आम्ही 5 एक वर्षापासून
वेगवेगळ्या मार्केटला तुम्ही गेला असेल, तिकडले आणि इकडल्या अनुभवात तुम्हाला फरक पडला.
फरक म्हणजे असं पडला का समजा आम्ही बाकीच्या मार्केटला जायचो ना त्याच्या आधी 5 एक वर्षापासून, तर बाकीच्या ठिकाणी व्यवस्थित म्हणजे भाव भेटत नव्हते.
हम्म.
एक नंबरचा उचलून जायचा आणि जे नंतरचे लॉट आहे ना जे थोडे कमी कमी यायचे, म्हणजे जो माल एक नंबरचा चांगले बरे भाव जायचे, पण नंतर जे 2 नंबर 3 नंबर मध्ये लय तफावत व्हायची, म्हणजे लय हाणून द्यायची ती.
हम्म. बरोबर आहे. आता कसं असतं, वेगवेगळ्या मार्केटचे वेगवेगळे त्यांचे हे असतात, पद्धती असतात.
हो हो
शेवट ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत असतात, पण शेवट आपल्याला कुठं योग्य कुठं अयोग्य हे आपण शेतकरी म्हणून ठरवायचं असतं.
हो.
कदाचित आमच्याकडेही काही चुका असू शकतात, तर त्या दुरुस्त करायचा सुद्धा आम्ही नेहमीच प्रयत्न करतो.
आता तुमचं आहे ना राम सर ते होते आणि त्यावेळेस आमची भेट झाली होती त्यांची आणि नाशिक मार्केटला म्हणजे तुमच्या मार्केटमध्ये ते म्हणे ते दरवेळेस आमचा व्हिडिओ माझा एकदा तिने बनवला होता मागच्या वर्षी.
हो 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 हो.
आमच्या मार्केट संदर्भात तुम्हाला काही तक्रारी किंवा काही चुका तुम्हाला?
आमची टीम सगळी तुम्हाला विचारत होती.
हो हो, आम्हाला दरवेळेस विचारायचे का काय असेल चुका तर सांगा, व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ मध्ये सांगा म्हणजे तुम्ही आमच्या काही चुका असल्या तर. पण मग आम्हाला ते चुका जाणवलंच नाही ना काही, समजा कशामध्येच आम्हाला काही इफेक्ट वाटला नाही. उलट असं झालं का तुमच्या याच्यामुळं म्हणजे आम्हाला जे पैसे आतापर्यंत घडत नव्हते कधी, ते तुमच्या म्हणजे याच्यामुळे आम्हाला घडायला लागले, तुमच्या अनुभवातून, तुमच्या मार्गदर्शनामुळं आणि तुमच्या ज्या तुम्ही प्रत्येक आता तुम्ही नेवासा साईडला येऊन राहिले आणि तुमचे टोटली व्हिडिओ तुम्ही काल तर रात्री व्हिडिओ बनवले एक.
हम्म. हम्म. हो, रात्री एका बागेत गेलो होतो आणि त्या शेतकऱ्यांनी खरी तळमळ व्यक्त केली संकेतने की मला 2-2.5 तास थांबला, मी घरी थांबलो होतो, पण जायचंच माझ्या बागेत.
हा,
मग त्याचं सगळी परिस्थिती पाहिली, मानसिकता पाहिली, मग मी रात्री बागेत गेलो आणि मला खूप आनंद वाटला की अशा रात्रीच्या सुद्धा बागेत जाण्याचा मला योग येतोय आणि लोक शेतकरी माझ्यासाठी थांबतायत. काल
नाही आम्हाला विशेष वाटलं का आडतदार एक तुम्ही समजा आता पुण्याची तुमची समजा KD Chaudhari fruit marketing हे लय जबरदस्त आहे.
हा.
म्हणजे आम्हाला तुमच्या व्हिडिओतून जाणवलं मागच्या वर्षापासून आम्हाला समजायला लागलं का तुम्ही शेतकऱ्यांसाठी लय मोठी व्यवस्था उभी केली आणि तुमचं मार्गदर्शन इतकं अचूक आहे आणि तुमचा अनुभव.
हम्म.
आता आम्ही तर काय शेतकरीचे, आम्ही समजा मार्केटिंगचा अंदाज करू शकतो फोन करून काय मार्केट चालू आहे काय नाही, पण आम्हाला भविष्यामधला अंदाज येत नाही. समजा आज महिन्याना किंवा तुम्ही जसं म्हटले ऑगस्ट महिन्यामध्ये मार्केट सुधारेल, पण तुम्ही जर ऑगस्ट सांगितली पण 1 ऑगस्ट पासूनच मार्केट सुधारायला लागलं.
हम्म हम्म हम्म. मी जुलैमध्ये सांगितलं जसं ऑगस्ट उजाडेल त्यावेळेस तुम्हाला चमत्कार घडायला दिसेल चालू आहे, जुलैमध्ये सांगितलं होतं.
हो, म्हणजे तुमचं जे पुढले भवितव्य आहे ना म्हणजे पूर्ण अभ्यासपूर्वक आहे आणि त्यानुसारच सगळं घडतं. मग त्याच्यामुळे शेतकरी इतके सावध झाले तुमच्या याच्यामुळं का पूर्ण तुमचे पाहिल्याशिवाय म्हणजे व्हिडिओ पाहिल्याशिवाय आता तुमचे व्हिडिओ प्रत्येक तासाला 2 तासाला पडतात.
बरोबर आहे.
मी नेवासा तालुक्यात, राहुरी तालुक्यात तुम्ही जे फिरले ना, तुमचे टोटल व्हिडिओ मी बघतो. मी
आज मला योग मिळाला वेळ म्हणून मी आज दोन चार तालुक्याचा दौरे केले बऱ्यापैकी, पण तरी पण मला जे जे संवाद साधतात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं त्यांच्याही म्हणजे मला मानसिकता कळतात की आपल्या मार्केटबद्दल काय आणि इतरांच्या बद्दलच्या ज्या भावना होत्या आणि आमच्याबद्दलच्या भावना कशा बदलत चालल्या.
हो हो
शेवट महाराष्ट्रात नाही देशात आपण कुठेतरी बदल घडवायचा प्रयत्न करतोय.
हो हो
महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, तीन राज्यात तर नक्कीच आपल्यामुळे बदल घडलेला आहे.
सर, तुम्ही प्रत्येक व्हिडिओ मध्ये सांगतात का मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला शेतकऱ्याचं भवितव्य तुम्हाला म्हणजे तुमच्या बोलण्यातूनच असं म्हणजे विश्वास म्हणजे पूर्ण तुम्ही सारखं आमचा सुद्धा विश्वास सुरुवातीला आम्ही तुम्हाला सांगितलं स्पष्ट का आम्हाला भरोसा नव्हता बुवा का असं कधी घडू शकतं बुवा, असं आम्हाला अंदाजच नव्हता असा. पण तुमच्या त्या याच्यामुळं बोलण्यातून आणि तुमच्या त्या वागण्यातून नुसतं बोलूनच नाही, तुमचे म्हणजे मार्केटिंगचे तिथले कर्मचारी सुद्धा असे का परत विशेष नाही, कारण बाकीच्या मार्केटमध्ये वजन करून घेऊन परत मार्केट गेल्यानंतर 2 किलो कट, असा खराब आहे तसा खराब आहे आणि चोरी भरपूर तिथं नाशिक मार्केट कुठे तुम्ही?
ऐका ऐका ना, आता आपल्याला कुठल्या मार्केटबद्दल बोलायचं नाही, पण मी एक ठरवलेलं आहे की माझ्या आवारात आल्याच्या नंतर माझ्या एका फळालाही कुणी चुकीच्या पद्धतीने हात लावू नये आणि चुकीच्या पद्धतीने त्याला कुणी ही करू नये. हा कंपनीतला माल नाही, माझ्या शेतकऱ्याच्या निसर्गाच्या फॅक्टरीत बनलेला माल आहे. ही निसर्गाची फॅक्टरी आहे, ही कुठली आधुनिकताची एखादा ही नाही केलं की जॉब बनवलाय आणि त्याच्यात चांगला काहीतरी एक पार्ट बनवतात. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जसं रयतेचा राजा राजा छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी सांगितलं की माझ्या एका रयतेच्या गवताच्या काडीला धक्का नाही लागला पाहिजे.
हो हो बरोबर, खरं खरं.
ही जर आपल्याला शिकवण असेल तर मग माझ्या आवारात आलेल्या एका डाळिंबाला पण कुणी हात नाही लावला पाहिजे. तो
अहो नाही ना, ते बरोबर ग्रेडिंग करताना खाली पडेल डाळिंब असेल तरी कुणी हात लावित नव्हतं
एक लावणार नाही. माझे तिन्ही मार्केट नाही, पाचही मार्केटमध्ये कधी चेक करा, मी नसताना मी असताना की आहे म्हणून नाही, नसताना सुद्धा कुठलीही मार्केट चेक करा.
सर.
एक
आम्ही नंतर सुरुवातीला आम्ही बरोबर यायचो, नंतर नंतर आहे ना आमच्या गाडीवाल्याला बाकीचे भाडे राहायचे, त्याच्यामुळं आमचा गाडीवाला रात्री खाली करून यायचं तिथं. आणि आम्ही काही काही निलावाला आम्ही गेलो सुद्धा नव्हतो, म्हणजे काही वाटलंच नाही आम्हाला काही म्हणजे जावं म्हणून. कारण आमचं अंतर जवळजवळ 60 एक किलोमीटर असतं इकडून नाशिक मार्केट, आणि गाड्या इकडून आम्ही रात्रीची मशीनची ग्रेडिंग व्हायची.
हा हा.
रात्री माल जर उतरायला गेला ना ड्रायव्हर, आम्ही गाडी माल उतरून आणि घरी नेऊन येतो.
बरोबर आहे.
आणि मग मार्केटला सुद्धा म्हणजे निलावला सुद्धा आम्ही थांबतो नाही.
आणि थांबला तरी तुम्हाला घरच्यासारखी सोय केली आहे. तिथं झोपण्याची व्यवस्था आहे, संडास बाथरूमची व्यवस्था आहे, सिक्युरिटी आहे आणि कर्मचाऱ्यांचा एवढा ताफा आहे आमचा तिथं, जवळजवळ 200-250 कर्मचारी आहेत आमच्या त्या मार्केटमध्ये.
हो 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 हो.
हा, म्हणजे तुम्हाला कुठंही म्हणजे घरातल्यागत वाटावं, सगळी अशी व्यवस्था आहे तिथं जबरदस्त.
सर, आम्हाला इतकं टेन्शन होतं आधी. आम्ही सुरुवातीला निवडायचो, म्हणजे माल तोडायचा, हार्वेस्टिंग करायचा आणि तो निवडायचा.
हा
लोक सांगत नव्हते कसा कुठे घ्यायचा कसा कुठे घ्यायचा. पण त्याच्यानंतर आमचं इतकं व्यवस्थित झालं, आम्ही फक्त डायरेक्ट माल तोडितो, डायरेक्ट कॅरेट भरले का व्यवस्थित सगळं ग्रेडिंग वगैरे सगळं व्यवस्थित होऊन जातं.
हा,
म्हणजे आम्हाला अजिबात टेन्शन नाही राहिलं काहीच.
बरोबर आहे.
म्हणजे असं पहिल्यांदा झालं का शेतकऱ्यांची एवढी काळजी घेणारी आडती तुमच्यासारखी म्हणजे आतापर्यंत कधी भेटली नाही.
बरोबर आहे. 50 वर्षाची परंपरा आहे आपल्या फर्मला. आता एक वर्षाने आपले 50 वर्ष होत आहेत आणि हे सगळं कुठेतरी विश्वासाचं जाळं पसरत चाललेलं आहे आणि तुमच्यासारखा सदस्य वर्ग आमच्या फर्मचा वाढत चाललेला आहे.
हो हो.
पण एक विश्वासामुळेच तुम्ही प्रचार करताय. कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन दिलं जात नाहीये, कुठल्या मध्यस्थीला.
बरोबर.
हा आलेल्या फोनला आम्ही उत्तर देतोय, आमची टीम आहे, तुम्हाला विचारपूस करते.
हो हो हो.
हे कुठंतरी झालं पाहिजे. आणि तुम्ही पिकवताय 6 वर महिने पिकवायला लागताय, पण आम्ही 6 तास सेवा देतोय, ती सुद्धा प्रामाणिक असली पाहिजे, एवढी भावना ठेवली. याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही.
नाही सर, तुमचे हे सर तुमची टीम सुद्धा आमच्या प्लॉटवर येऊन गेली मागं पाठीमाग सुरुवातीला, व्यवस्थित सांगून गेली.
हा
म्हणजे आम्हाला आम्ही विकलेले मागच्या वर्षी.
हा.
आणि तुमचा चालू दौरा म्हणलं आता तुमचा नेवासा राहुरी तालुक्यात आहे म्हणलं, तिकडे आपल्या जिल्ह्यामध्ये आमच्याकडे मग सिन्नर तालुक्यात होईल किंवा तुमचा दौरा
सिन्नर तालुक्यात नाही, मी प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्यात दौरे करणार आहे.
असं आहे.
आणि शेतकरी जनसंवाद यात्रा आपली करायची, शेतकरी जनसंवाद यात्रा.
बरोबर बरोबर.
हा असा एक हे केलाय मी, जिथं मला वेळ मिळेल सीझनला महाराष्ट्रात, नंतर गुजरात, राजस्थान असेच गावोगावी माझे मेळावे असतात.
हो हो. बरोबर आहे.
हा, काही अडचण नाही.
आणि
मी तुम्ही म्हणाल त्यावेळेस आपण सिन्नर तालुक्यात ही करू आणि मेळावा घेऊ चांगला शेतकऱ्यांचा.
तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांसंग संवाद साधित्या आणि त्यांचं अडी अडचणी तुम्ही जाणून घेता. म्हणजे आतापर्यंत असं कधी घडलं नाही का शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आणि त्यांच्या अडी अडचणी काय या जाणून म्हणजे आतापर्यंत घेतल्याच नाही कोणी.
हा.
म्हणजे आतापर्यंत असं कधी घडलंच नाही आणि इतकं विशेष वाटतं आणि तुमचा सार्थ अभिमान आहे आम्हाला का तुम्ही शेतकऱ्यांसाठी एवढं तुमचं योगदान आहे.
<laughs>
म्हणजे कसं आहे, तुम्ही म्हणजे बाकीचं म्हणून काही पाहतेच नाही का शेतकऱ्यांचं हित जोपासता तुम्ही एवढं.
आणि तुम्ही जवळजवळ बरेच पेरूचं चालू केलेले आहे, ड्रॅगन फ्रूटचं चालू केलेलं आहे, बऱ्याच फ्रूटचं तुम्ही मार्केटिंग समजा तुम्ही.
कुठलीही फळं असू द्या, कुठलीही फळं म्हणजे आपण ती विकू, देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवायचा आपल्या एवढा ग्राहक वर्ग आहे. त्यामुळं ड्रॅगन असू, संत्रा असू, मोसंबी असू, पेरू असू, कुठलीही फळं आपण पाठवू शकतो.
हो.
डाळिंब कुठले,
हा.
तेवढा व्यापारी वर्ग आपल्याकडे आहे. तुम्हाला कधीही अगदी काही अडचण वाटली तरी मला कधीही फोन करू शकता, काही अडचण नाही.
हो सर, तुमचे खूप धन्यवाद एवढेच का तुम्ही शेतकऱ्यांसाठी एवढं म्हणजे उभं केलं तुम्ही मार्केटिंग. समजा पुण्याला होतं तर आमचं काही शक्य नव्हतं एवढं लांब येणं, तुम्ही नाशिक सारख्या ठिकाणी ठेवल्यामुळं म्हणजे संभाजीनगर इकडून बरेच लोक म्हणजे डाळिंब बागायतदार म्हणजे त्यांची लई सोय झाली महत्वाची.
हा.
आणि पूर्ण काही त्याच्यात विशेष नाही, सगळं मोकळं ढाकळं असतं तिथं, काही टेन्शन नाही राहत. आणि आपला मालाचं सुद्धा मोल आपल्याला समाधान होतं त्याचं भेटल्याचं, बाकीचं काहीच नाही. एवढंच तुम्ही लई मोलाचं काम करताय तुम्ही.
5-6 जिल्हे जोडले गेले नाशिकला आपल्याला. संभाजीनगर असेल, बीड असेल, नगर असेल, नाशिक असेल किंवा धुळे असेल किंवा बुलढाणा असेल, जालना असेल, हे अनेक जिल्हे कुठंतरी मला उत्तर महाराष्ट्र कव्हर करता आला.
हो. हो
पश्चिम महाराष्ट्रात तर गेले अनेक वर्ष आम्ही काम करतोय आणि 3 मार्केटमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असताना शेतकरी एवढा आकर्षित होतोय की खरं तर मी सर्वांच्यापर्यंत नाही पोहोचू शकत, पण KD Chaudhari pattern हा महाराष्ट्रात नाही 3 राज्यात ज्यावेळेस पोहोचला त्यावेळेस एक चांगला विचार घेऊन आपण गेलो, त्यामुळे नक्की तुम्ही तो स्वीकारला.
सर, आमच्या समजा ज्या आमच्या मिसेस वगैरे आहे ना, त्या म्हणजे लेडीजला सुद्धा असं वाटतं का म्हणजे इतका टेन्शन कमी झाला, इतका ताण कमी झाला का म्हणजे सगळ्यालाच फार. आमच्या जवळजवळ आम्ही सुरुवातीला दोघं जण आलो, तो नंतर आमचे जवळजवळ 7-8 जण वाढले होते तुमच्या मार्केटिंगला, म्हणजे शेवटपर्यंत आली नंतर.
बर बर बर.
म्हणजे आम्ही ते दाखवायचो ना, असं आहे तसं आहे, म्हणजे आमचे व्हिडिओ दाखवायचो आम्ही त्यांना, असा भाव गेला तसा भाव गेला, टेन्शनच नाही.
हा हा.
जवळ 7-8 जण आमचे गावातून तुमच्या मार्केटला त्याच्यामुळे जायला लागले.
बर, म्हणजे तुमचं सिन्नर तालुक्यात गाव कुठलं?
आमचं सिन्नर तालुक्यात दहिवडी गाव आहे आमचं, नगर नाशिक बाउंड्रीशी आमच्या इकडे कोपरगाव तालुक्याला आमचा.
बर.
गोदावरीच्या कडालाच आहे, म्हणजे काही गाव गोदावरीच्या चासनळी इकडे कोळपेवाडीच्या 15 किलोमीटर.
हो हो, चासनळी वगैरे. हा हा, मला तिथनं बरेचसे फोन आलेले आहेत. मी चासनळीच्या तिथं एखादी मिटिंग घेण्याचा विचार करतोय.
हो, कोपरगाव तालुक्याची चासनळी आणि आमचं म्हणजे बाउंड्रीची आमची नगर म्हणजे कोपरगाव सिन्नरची नगर नाशिक जिल्ह्याची आणि तालुक्याची पण.
हा. हो हो हो, नाही काय अडचण नाही. तिथले खूप फोन येत आहेत मला की खूप उत्साही लोक झालेत की आम्ही जागेवर देत होतो, आम्हाला आता मार्केटमध्ये यायला खूप आता आनंद वाटायला लागलेला आहे.
इकडं बरेच आपले आता बरेच तेलाचा अटॅक ना जास्त आपले कोपरगाव भागामध्ये थोडा हे झालेलं नुकसान जास्त तेलामुळं.
हा हा
पण डाळिंब बाग चांगल्या प्रकारे इकडे बख्तरपूर आलं नगर जिल्ह्यामध्ये.
हा
त्यांना सांगितलं आम्ही KD Chaudhari मार्केटला डोळे झाकून जायचं म्हणलं, टेन्शनच नाही म्हणलं काही.
हा
म्हणजे बरेच आम्ही आमचे जोडीदार असतात किंवा पाहुणे रावळे जरी असले ना, आम्ही काही काही मागच्या वर्षी बागा देऊन टाकल्या आणि मग आमची भेट झाली.
हा बर.
मग त्यांना तुम्ही लय स्वस्त माल दिला म्हणलं, तिला एकदम रिजनेबल रेटमध्ये, म्हणजे अजिबात फसवणूक होत नाही, काही नाही, आपल्या मालाचं मोल होतं आणि आपल्याला म्हणजे निश्चितच 100% समाधान झाल्याशिवाय ते राहणार नाही म्हणलं आपलं.
हा. खऱ्या अर्थानं तर तुम्ही सांगितलं ना, तुमच्या घरातल्या महिला ह्या माझी व्हिडिओ पाहत असतात, असं प्रत्येक घरातल्या महिला, आणि खरं तर ह्या महिलाच काम करत असतात बागेमध्ये. अगदी आपण बाहेर असतो पुरुष मंडळी, पण महिला अगदी पूर्ण वेळ त्याच्यात वेळ देत असतात आणि त्यांना एक आपुलकी असते.
बरोबर आहे,
आता मी कालही फिरलो त्यावेळेस सगळ्या महिला मला ज्यावेळेस भेटल्या वेगळ्या शेतामध्ये गेल्यानंतर त्यांना खूप आपुलकी वाटली की बाबा आपण एका आडत्याकडे माल तर नक्कीच टाकतोय, पण तो आडत्या आपल्यापर्यंत पोहोचतोय आणि आपली अडचणी जाणून घेतोय.
बरोबर आहे.
हा, तर खरंय की शेवट कोणतरी जाणून घेणारा पाहिजे आणि त्यातनं निर्णय घेणारा पाहिजे. नुसतं मतलब किंवा फायदा हे न ठेवता आपण एकमेकांचं नातं जोडलं पाहिजे.
तर तुम्ही एक वेगळंच नातं निर्माण केलं या दृष्टिकोनातून, म्हणजे असं नातं कधी आतापर्यंत झालेलं नव्हतं.
हा
तुम्ही एक वेगळंच नातं तुम्ही तयार केलं शेतकऱ्यांचं आणि आडत्यांचं, असं म्हणजे फर्स्ट टाइम झाला असा असं नातं तयार व्हायला, म्हणजे असं
हा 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 हा
एवढा विश्वास कुणी संपादन करू शकत नाही, तो तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांचा संपादन केला.
हा
त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप अभिमान आहे आम्हाला का तुम्ही असं काम करू राहिले का, कारण आमची मुलं आज इंजिनिअरिंगला आहे, ते सुट्टीच्या दिवशी बागेच्या फवारण्या करतात, पण तुमचे व्हिडिओ पाहिल्याशिवाय म्हणजे त्यांना लय आनंद होतो का असं मार्केटिंग झालं तर आपण असं करू तसं करू.
हम्म.
म्हणजे शेती धंदा हा आम्हाला आतापर्यंत डाळिंब बाग म्हणले थोडे दुर्लक्षच व्हायला लागलं होतं, कारण मार्केटिंग असं जागेवर व्यापारी यायचे, काही काही भाव मागायचे कमी, एकदम खर्च जास्त अफाट प्रमाणात व्हायचा.
हा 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 हा
तुमच्या याच्यामुळं व्यापारी सुद्धा जागेवर व्हिडिओ पाहिल्यामुळे व्यापारी येतात कमी भाव मागते, पण त्यांना आम्ही व्हिडिओ दाखवतो तुमचे निलावाचे व्हिडिओ लाईव्ह दाखवतो त्यांना.
हा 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 हा.
असा माल तर असा चालू आहे, 200 प्लस असं चालू आहे, असं चालू आहे, मग तुमचा का असा, त्याच्यामुळे व्यापारी सुद्धा यायचं आमची बंद झाली कमी.
हो, ते आता 200 एकराचा जो सौदा झाला ना महाराष्ट्रात पहिला, त्याच्या पण 200 किंवा 180, 170 अनेक सौदे झाले, अनेक ठिकाणाहून मला फोन आले.
हो हो, हो हो,
तुमचा तिकडला 211चा आवाज ऐकल्यानंतर आमचे बरेचसे 20-20, 30-30 रुपयांनी बाजार हल्लेवर आणि चांगल्या व्यापाऱ्यांनी रेटही वाढून दिले.
खरं आहे ना.
असं नाही की जागेवरचा व्यापारी खराब आहे, सगळेच खराब नाही आहेत, चांगले पण व्यापारी आहेत.
नाही नाही,
योग्य व्यापारीला पण दिला पाहिजे, कारण तो वेगवेगळ्या देशात माल पाठवत असतो, पण योग्य रेट मिळाला पाहिजे अशी माझीही भावना आहे.
हा नाही, तुमचा 211चा ते व्यापाऱ्यांची मुलाखत ऐकली मी, तुमची शेतकऱ्यांची ऐकली मी.
हा,
ते 211 गेला होता तो,
हो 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 हो.
त्याच्यामुळे मग बराच इफेक्ट झाला, कारण शेतकरी बी वर्ग सावध झाला आणि व्यापारी बी जे खरं चांगले व्यापारी ते मग व्यवस्थितच घेणार, पण ते रेट कमीच घेणार. असं म्हणजे शेतकरी एक तर तुमचा मग मी दुपारा एक व्हिडिओ ऐकला एका एकदम म्हणजे बाग थोडी आहे त्यांची, पण मग तिने कमी भावात का 60 का 64 रुपयांनी दिला म्हणे.
हा हा, तो ह्याचा पंढरपूर तालुक्यातला होता. हा, पंढरपूरच्या तिकडे सांगोला तालुका.
हो हो हो, सांगोला तालुका बरोबर.
हो हो हो.
आणि कमी भावात दिला म्हणे आधी ते एका जोडीदाराने. मग मी ते पाहिलं तुमचं टोटल व्हिडिओ, म्हणजे शेतकरी वर्ग तुमच्या जागृतीमुळं किंवा तुमच्या मार्गदर्शनामुळे पूर्ण सावध झालेला आहे आणि तुमच्यामुळं आम्हाला पूर्ण पुढला म्हणजे तुमच्यामुळं अंदाज येतो आम्हाला, आमचे चार पैसे घालतात केवळ ही तुमची कृपा म्हणायची, बाकीचा विषयच नाही की.
हा,
कारण आम्ही तर मग तुमचं नसतं ऐकलं तर तुम्ही नसतं मार्गदर्शन केलं तर आम्हाला मार्गदर्शन करायला कोणी नव्हतं. आणि आम्ही काय मध्ये कोणी म्हटलं बा बंगालला बांगलादेशला असं झालं, इकडे लय पाऊस झाला, तिकडे लय पाऊस झाला, मार्केट पडत, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग घाबरतो, 100% खरं आहे. पण तुमच्या व्हिडिओमुळं पूर्ण सतर्क झालेला आहे आणि खूप मार्गदर्शन तुमचं मोलाचं आहे.
खरंय खरंय. कारण ते आपल्याला माहिती नसतं कुठं काय झालेलं आहे. पण बांगलादेशचा मला एवढे फोन चालू होते 2-3 दिवस, म्हणून मी कंटिन्यू बांगलादेशचा उल्लेख करत राहिलो.
बरोबर.
बांगलादेशमुळे बाजार पडतील का या सगळ्या प्रकरणात, हा प्रश्न सगळ्यांचा होता. मी सर्वांना सांगितलं बांगलादेशचा काही संबंध येत नाही.
हो,
असे अनेक देश आहेत की त्या ठिकाणी माल आपल्या राज्यातून जात असतो, देशातून जात असतो. परंतु बांगलादेशला माल नाही गेला म्हणून आपला रेट पडणार नाही, कारण मुळातच आपले माल कमी आहेत आणि देशातच मालाचा तुटवडा आहे.
खरं आहे ना.
आणि अशा परिस्थितीत कोण जर सांगत असेल तर साफ चुकीचं आहे.
हो हो
बाजार पडला तर फक्त पावसानेच पडेल, पडेल म्हणजे तो कमी जास्त होईल एखाद 2-3 दिवस, म्हणून माल विरळा, तेजी मंदी मिळेल. कारण तुम्ही ज्या दिवशी सौदा कराल किंवा अख्खाच बाग उतरून मार्केटला जाणार मंदीच सापडला तर ते नुकसान जास्त असेल. तर तुम्ही विरळून विरळून माल काढले तर ती 15 दिवस 20 दिवस महिनाभर बाग चालली तर बाजार वाढते राहतील.
हो.
एका दिवशी मंदी होईल, मी असं नाही म्हणणार की मंदी होणार नाही, पण ती कुठं पुढल्या वेगळ्या वेगळ्या राज्यात जास्त पाऊस झाला, गाड्याच उतरल्या गेल्या नाही, मालच सडले गेले पाऊस, तर मंदी ही नक्की होईल, पण ती 1-2-3 दिवसाची मंदी असेल.
बरोबर, कमी जास्त झाले, बरोबर,
हा, मग त्या मंदीच्या पिरियड मध्ये कुणीही सौदे करू नये. मी हे सांगेल की ते 2-3 दिवस खूप धोक्याचे आहे आणि व्यापारी तशाच तडाख्यात सौदे करतो आणि 4-6 दिवसांनी पुढे माल तोडतो.
खरं आहे.
त्यावेळेस व्यापारी कमवतो, शेतकरी कमवत नाही.
सर तुमचं त्याच्यामुळे ना तुम्ही प्रत्येक वेळेस सांगतात का माल विरळून काढा, मग तो मागच्या वर्षी सुद्धा आम्ही विरळून काढला, आमचा महिना दीड महिना प्लॉट चालला.
हा हा, मग आता मला सांगा, महिना दीड महिन्यात तेजी मंदी तर तुम्हाला बऱ्याच वेळा आढळली असेल, म्हणजे मंदी तर नाहीच, पण तेजीच वाढत गेली असेल नंतर.
हो हो, तीच वाढत गेली. मागच्या वर्षी 24 ऑगस्टला मी सुरुवात केली होती, पुरा सप्टेंबर महिन्याच्या पुढे गेलो तुम्ही,
फुल तेजी भेटली तुम्हाला सप्टेंबर मध्ये.
फुल तेजी भेटली. आणि केवळ तुमच्या मार्गदर्शनामुळे आम्ही एकदम वन टाइम चोरून पूर्ण म्हणजे झिरो करून आणला आता, अशी गोष्ट आहे.
हा हा
तुमच्या सांगण्यामुळं विरळत राहिलो, जो जो झालेला माल तोच काढत राहिलो, बाकीचा माल फुगवून झाली आणि उलट मोठ्या मालापेक्षा छोट्या मालाला कुठं आम्हाला जास्त मार्केट भेटलं.
हा हा, म्हणजे जो आज मोठा माल तुम्ही विकताय त्याच्यापेक्षा गोटीचे रेट पुढे वाढतात जाऊन.
हो हो हो,
हा, हे अनुभव गेले अनेक वर्षाचे आहेत, पण कसं होतं, कम्युनिकेशन होत नाही. आता मी सर्वांशीच बोलू शकत नाही किंवा प्रत्येक जण तुम्हाला गायडन्स देऊ शकत नाही, पण आज युट्यूब चॅनलमुळं तुम्हाला हे सगळं कळायला लागलेलं आहे.
बरोबर. तुमचे पूर्ण म्हणजे आम्ही जसं भाग धरला तसं तुमचे युट्यूब चॅनलवर व्हिडिओ आम्ही बघतो. तुमचं पुण्याचं मार्केट कधी चालू झालं आणि नाशिक कधी चालू करणार आहे हे पण आम्ही वाट पाहत होतो तुमच्या युट्यूब चॅनलवर.
हा, पण इथून पुढे तुम्हाला नाशिकचं मार्केट बंद राहील असं काही मनामध्ये भीती नका ठेवू का.
मला
12 महिने मार्केट चालू ठेवण्याचा आमचा निर्णय राहील, कारण आता बागा वाढलेल्या आहेत आणि सीझन पण दोन टप्प्यात यायला लागलेला आहे. जो एक टप्प्यात संपत होता तो सीझन पण असा विरळून विरळून म्हणजे टप्प्यात मागं पुढे होणार आहे. त्यामुळे 12 महिने आवक राहील असं वाटतंय. आणि
नाही, आमच्या संख्येचं उत्तर तुम्ही त्याशी देऊन टाकलं. तुम्ही कोणतरी म्हटलं होतं नाशिक जिल्ह्यातलं, तुम्ही त्याच वेळेस म्हणले होते का 12 महिने नाशिकचं मार्केट आम्ही चालू ठेवू.
नेवासा तालुक्यात मी बोललेलो आहे, तरवडी गाव.
हो हो, त्याच्यामुळे मग तुमचे टोटल म्हणजे एक सुद्धा व्हिडिओ आमचा वाया जात नाही, म्हणजे न पाहिल्याचा.
हा,
केडी चौधरीचा कोणताच व्हिडिओ आमच्याकडून म्हणजे हे होत नाही, मिस होत नाही.
बर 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 बर, बरं वाटलं मला सुद्धा की मी जी मेहनत घेतोय, वेगवेगळ्या जिल्ह्यात जातोय, तालुक्यात जातोय, गावात जातोय, पार घरापर्यंत पोहोचतोय, बागेपर्यंत पोहोचतोय, जेवढे फोन घेता येईल तेवढे अटेंड करतोय आणि ह्याचा फायदा हा तुमच्यापर्यंत नक्कीच होतोय.
हो
आणि ह्याच्यातनं उद्याची आपली शेतकऱ्याची नाळ ही मातीची आणि त्या मातीतून जे पिकवतोय ते सोनं आपल्याला चांगल्या सोन्याच्या भावात विकावं, अशा रेटमध्ये जर त्याला सोन्याचा रेट मिळाला, अशा ह्याच्यामध्ये मंदीमध्ये सुद्धा सोन्याचा रेट मिळाला तर तेजीमध्ये तर त्याच्यापेक्षाच मिळणार आहे, ते डायमंडचा रेट मिळावा ही माझी भावना राहील.
बरोबर. धन्यवाद सर, तुम्ही तुमचं खूप मोलाचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं आणि तुमचा खूप खरोखर आम्हाला म्हणजे असे माणसं आपल्या याच्यात आहे, म्हणजे माणसं शेतकऱ्यांचा विचार करणारे, त्याच्यामुळे आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे.
हा,
सर, आपल्या मोसंबीचं मार्केट इकडे पण चालू होऊ शकतं का नाशिकला?
होऊ शकतो, होऊ शकतो, करू शकतो. मी आता पुढच्या आठवड्यात जेव्हा नाशिकला असेल त्यावेळेस मी जर अशा मोसंबीच्या बाबतीत सुद्धा व्यापाऱ्यांना प्रबोधन करून जे येईल ते मोसंबी सुद्धा बाहेर पाठवण्यासाठी नक्कीच सांगेल.
हो, कारण इकडे मराठवाड्यात आमचे पाहुणे आहे ना, तर त्यांचं मोसंबीचा बाग वगैरे असतात, तर मग त्यांची मार्केटिंगची मग अशीच हाल होत असते बरीच.
हो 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 हो,
व्यापारी येत्या कमी भाव म्हणजे परवडत नाही होते असं, त्याच्यामुळे मग म्हटलं मग
नक्कीच आपण प्रयत्न करू, जे शक्य होईल तेवढं आपण त्यांना चांगला न्याय द्यायचा प्रयत्न करू. असं काही नाही, आपण डाळिंब म्हणजे डाळिंब विकणार, सगळी फळं विकू शकतो आपण.
बरोबर बरोबर.
हा,
सर या तुम्ही आले ते सिन्नर तालुक्यात आले ते या मुद्दाम होऊन आमच्याकडं म्हणजे जवळ जरा कुठं आले तर या, नाही तर तुमचा.
नाही, मी प्लॅन करून येईल, माझी टीम येईल अगोदर तिथं सगळा सर्वे करील, सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करील.
हो हो
मी सिन्नर तालुक्यात माझा प्रतिनिधी असेल त्याला मी पाठवेल तुमचा नंबर करून.
हो.
आपलं नाव काय म्हटले?
अजित गाडे, दहिवडी.
ठीक आहे, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला लावेल आणि तुमच्या जवळचे जेवढे शेतकरी असतील किंवा अजून सिन्नर तालुक्यातले शेतकरी घेऊन आपण एकत्र चर्चासत्र घेऊ आणि हा खुले प्रश्न एकामेकीला चर्चा करून आपल्याला मार्केटिंगमध्ये सुधारणा करू.
हो हो, चालेल.
आणि उद्या तुमच्या स्वप्नातलं मार्केट हे तुमच्या सानिध्यात आहे, जवळ आहे आणि त्याचा तुम्हाला खरेखुर फायदा होतो, ह्याचाही मला आनंद होईल.
हो हो हो. हा. नाहीतरी तुमचं म्हणजे तुमचे जे व्हिडिओ आहे ते आम्ही न चुकता पाहतो आणि आमचा फायदा 100% होऊच राहिला, मागच्या वर्षापासून होऊ राहिला आणि भविष्यातही बी होतच राहील, 100% आम्हाला खात्री आहे तिची.
हम्म हम्म
का तुमच्या मार्गदर्शनाचा म्हणजे प्रत्येकाजवळ तुमच्यासारखं ज्ञान असतं असं नाही, कारण तुमचे अंदाज, तुमचं फिरणं, तुमचं प्रत्येक ठिकाणी मालाचं कुठं जास्त आहे कुठं कमी आहे किंवा पुढं परिस्थिती काय राहील हा अंदाज प्रत्येकाला जमतो असं नाही.
हम्म हम्म हम्म
तो तुमचा जो अंदाजाचा फायदा शेतकरी वर्गाला आमच्यासारख्या 100% होऊ राहिला आणि तो आमच्यासाठी खूप मोलाचा आहे आणि खूप उपयुक्त आहे असं आम्ही समजतो.
हम्म.
त्याच्यामुळे मग तुमचे खूप खूप धन्यवाद, तुमचे खूप खूप आभारी आहे आम्ही, कारण तुमच्या मार्गदर्शनामुळे आमचे चार पैसे घालतात. कारण आमच्या मुलांच्या फ्या कॉलेजला 1.5-1.5, 2-2 लाख रुपये आम्हाला फ्या भरावं लागतात. त्याच्यामुळे मग आम्हाला हाच चांगला टर्निंग पॉईंट आहे का डाळिंबाचे चार पैसे घडले तर आमचे मुलांचे शिक्षण होतील व्यवस्थित आणि आमचं जीवनमान चांगलं राहील.
नक्कीच. आता मी 2 दिवस फिरतोय, त्याच्यामध्ये मला एक जाणवलं की शेतकरी दिवसाच मेहनत नाही करत, रात्रीची सुद्धा मेहनत करावी लागते. बिबट्या आहे, पायी फिरता येत नाही, ट्रॅक्टरवर बसून सगळ्या राऊंड मारावं लागतोय, चोऱ्या होत आहेत, आज बातम्या येत आहेत आणि ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये चोरी होऊ नये म्हणून आपल्याला रात्रात जागावं लागते.
हो हो, खरंय खरंय, बरोबर आहे.
हा, आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण काही काही गावात मला असे जागते रहो असे व्हॉट्सअप ग्रुप केलेले आहेत. प्रत्येक जण सांगतो गाडी कुठे गेली, इकडे गेली, तिकडे गेली आणि त्याच्यात लगेच एकामेकाला सावध करतात. रात्रभर लोक झोपत नाहीत आणि अशा अवस्थेत ज्यावेळेस म्हणजे डाळिंबाला रेट मिळतोय पण डोळ्यात तेल घालून आपण जागताय आणि आम्हाला सुद्धा डोळ्यात तेल घालून मार्केटिंगमध्ये सुधारणा केली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे.
हो
बराचसा वेळ आपण बोलतोय आणि मनापासून तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं, अनुभव सांगितला आणि नक्कीच आपण लवकरात लवकर एक तिथं मेळावा घेऊ आणि कधी काय अडचण वाटली मला नक्की फोन करा.
हो हो. बरं बरं, thank you sir, thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.